आपण पाहू शकता ब्रेकिंग न्यूज आहे. लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे तो हप्ता जो आहे तो वितरित करण्याची जी प्रक्रिया आहे आता ती सुरू झालेली आहे. पाच जानेवारीला सकाळी अकरा वाजता हा जो हप्ता आहे तो वितरित केला जाणार आहे. आपण पाहू शकता ही एक ब्रेकिंग न्यूज आहे. सन्माननीय मंत्री मुख्यमंत्री महोदय यांनी याबाबतची जी घोषणा आहे ती मोठी घोषणा केलेली आहे. जानेवारी महिन्याचा आणि फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जो आहे तो एकवीसशे आणि एकवीसशे असे बेचाळीसशे रुपये जे आहे ते लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. तर याची जी यादी आहे ती सादर करण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता बारा जिल्ह्यांसाठी हे जे पैसे आहेत ते सद्यस्थितीला वितरित केले जाणार आहेत आणि पुढील आठ दिवसामध्ये हे बाकीचे जे पैसे आहेत ते देखील वितरित केले जाणार आहेत. तर हे बारा जिल्हे कोणते आहेत, कोणत्या महिलांना याचे जे पैसे आहेत याची जी यादी आहे ती शासनाने प्रसिद्ध केलेली आहे. ही यादी देखील आपण पाहणार आहोत, परंतु याच्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे मिळणार आहेत आणि कोणत्या महिलांना पैसे मिळणार आहेत याची देखील माहिती जाणून घेणार आहोत. आपण पाहू शकता मुख्यमंत्री महोदय यांनी ही जी घोषणा आहे ती केलेली आहे आणि ह्याचे जे पैसे आहेत ते पाच तारखेला सकाळी अकरा वाजता महिलांच्या खात्यावरती जमा करण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू केली जाणार आहे. सद्यस्थितीला शासनाकडून हे जे पैसे आहेत ते बँकेकडे वर्ग करण्यात आलेले आहेत. बँकेच्या बँकेकडे हे जे पैसे आहेत ते पाठवण्यात आलेले आहेत आणि बँकेकडून प्रक्रिया जी आहे ती देखील सुरू केलेली आहे. म्हणजे फक्त पाच तारखेला सकाळी अकरा वाजता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. ही जी गिफ्ट आहे ती संक्रांतीच्या मुहूर्तावरती लाडक्या बहिणींना मेगा गिफ्ट देण्यात येणार आहे. जवळपास बेचाळीसशे रुपये जे आहेत ते लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. तर मुख्यमंत्री महोदय यांनी कालच मोठी घोषणा केलेली आहे. यामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे वितरित करण्याची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने हे जे पैसे आहेत ते बँकेंना वर्ग केले आहेत, म्हणजे बँकेकडे हे जे पैसे आहेत ते देण्यात आलेले आहेत. आता बँकेच्या माध्यमातून हे जे पैसे आहेत ते पाच तारखेला सकाळी अकरा वाजता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. तर हा जो निर्णय आहे अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. आपण पाहू शकता डिसेंबरचा जो हप्ता आहे तो सर्व लाडक्या बहिणींना मिळालेला आहे. आता जानेवारीचा जो हप्ता आहे तो देखील पाच तारखेला सकाळी अकरा वाजता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. आपण पाहू शकता ब्रेकिंग न्यूज आहे आणि हा जो हा जो हप्ता आहे तो फक्त सद्यस्थितीला बारा जिल्ह्यांना दिला जाणार आहे आणि बारा जिल्ह्यांमध्ये देखील हा जो हप्ता आहे तो ठराविक महिलांना वितरित केला जाणार आहे. त्याची जी यादी आहे आपण अगदी दोन मिनिटांमध्ये आपल्या या चॅनलवरती पाहणार आहोत. त्यासाठी अगदी लहानसा व्हिडिओ आहे. हा जो व्हिडिओ आहे आपण शेवटपर्यंत पहा, म्हणजे यामध्ये कोणते जिल्हे पात्र असणार आहेत हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. पाहू शकता हा जो निर्णय आहे अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत सातवा जो हप्ता आहे तो महिलांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. आपण पाहू शकता लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत शासन लाडक्या बहिणींना वेगवेगळ्या योजना देत आहेत. त्याच्याचमध्ये आपण पाहू शकता लाडक्या बहिणींना गॅस अनुदान जे आहे ते देखील मिळत आहे. म्हणजेच वर्षाला तीन टाके जे आहेत ते लाडक्या बहिणीला मिळत आहेत. या व्यतिरिक्त लाडक्या बहिणीला शासनाच्या वतीने आता घरकुल योजनेचा देखील लाभ दिला जात आहे, ज्यामध्ये आपल्याला वीस लाख घरं जे आहेत ते मंजूर करण्यात आलेले आहेत. आता लाडक्या बहिणीला जर घर नसेल तर ते घर देखील आता मिळणार आहे, ज्याच्यामध्ये वीस लाख घरं जे आहेत ते राज्य शासनाला मिळालेले आहेत. केंद्र शासनाकडून ही जी घरं आहेत ती वितरित करण्यात आलेली आहेत. याचा जो निधी आहे तो केंद्र शासनाकडून मिळालेला आहे. वीस लाख लाडक्या बहिणींना याचा जो लाभ आहे तो मिळणार आहे. याची जी अर्ज प्रक्रिया आहे आणि अर्ज कसा करायचा, लाभ कोणाला मिळणार, कोणत्या महिला याच्यामध्ये पात्र होणार आहेत, आपल्या चॅनलवरती दुसरा व्हिडिओ आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण जर आपल्याला घरकुल नसेल तर आपल्याला घरकुल योजनेचा लाभ कसा घ्यायचा याच्याबद्दलची सविस्तर माहिती त्या ठिकाणी सादर केलेली आहे. आपण त्या ठिकाणी जाऊन हा जो व्हिडिओ आहे तो पाहू शकता आणि या योजनेमध्ये आपण पात्र होऊ शकता. जर आपल्या नातेवाईकांना देखील कोणाला घर नसेल तर ते देखील या योजनेमध्ये पात्र होऊ शकतात. लाडक्या बहिणीला जवळपास वीस लाख जी घरं आहेत ती मंजूर करण्यात आलेली आहेत. तर आता आपल्याला आपला जो हप्ता आहे तो सातवा हप्ता आपल्याला बारा जिल्ह्यांना कोणत्या कोणत्या मिळणार आहेत आणि याच्यामध्ये कोणत्या कोणत्या महिला ज्या आहेत त्या पात्र होणार आहेत या ठिकाणी आपण माहिती सविस्तर जाणून घेऊया. आपण सातवा जो हप्ता आहे तो आपल्याला मिळणार आहे. सहावा जो हप्ता आहे तो बऱ्याचशा महिलांना म्हणजे जवळपास नव्वद टक्के महिलांना हा सहावा हप्ता जो आहे तो त्यांच्या खात्यावरती जमा झालेला आहे. आणि सातवा जो हप्ता आहे तो शासनाकडून संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावरती म्हणजे संक्रांतीपूर्वी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एकवीसशे रुपयाप्रमाणे जमा करू असा मंत्रिमंडळामध्ये जो निर्णय आहे तो झालेला आहे. काही मंत्रिमंडळांच्या माध्यमातून किंवा काही मंत्र्यांनी असं सांगितलं.